Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत पुणे जिल्हा,आणि भोर तालुक्यामध्ये असणारं वरवे खुर्द. काळेश्वरी आणि भैरवनाथाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या गावाचा यात्रा उत्सव 2025 आपण बघतोय. ढोलताशाच्या या वाद्यवृंदनामध्ये इथले गावकरी आपणाला सुसज्ज बघायला मिळत आहेत. महाराष्ट्रातल्या सणसंस्कृतीचा एक आगळा वेगळा ठेवा आणि देखावा तो आपणाला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्या अनुषंगानं या गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील आणि या गावाचा जो इतिहास आहे तो वेगळा आहे. ह्या गावाला परंपरा आहे ती वेगळी आहे. माझ्याबरोबर सरपंच जोडलेले आहेत आशिष, माझ्याबरोबर बोर्डे जोडलेले आहेत. आपण सरपंच या पदावर विराजमान झाला, अनेक वर्षांची परंपरा जपणारं आणि काळेश्वरीच्या भैरवनाथाच्या पदस्पर्शानं पावन झालेली आपली भूमी आहे, गाव आहे. काय आनंद होतो?
सांगायचं म्हटलं तर सर, आज यात्रेनिमित्त गावातील सर्व लोकांना आनंद होतोय. परंपरेनुसार आम्ही सर्व सण साजरे करत असतो, त्याचबरोबर यात्रेचा सण आमचा जोरात असतो काय, आणि अजूनही आमचा सण हा 2-3 दिवस असा कार्यरत राहील एवढंच सांगेन.
त्याचबरोबर माझ्यावर दुसरे बंधू जोडलेले आहेत. तरुणांची मोठी फळी निर्माण मिळते. गेले अनेक वर्ष आपण हे यात्रा जत्रा राबवत असता, आज वेगळा आनंद या ठिकाणी गावाचा एकोपा बघून काय आनंद होतो?
सर्वप्रथम आमच्या वरवे खुर्द गावामध्ये हनुमान जन्म उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्या निमित्तानं काळ भैरवनाथ आणि जोगेश्वरी माता यांचा यात्रा उत्सव दरवर्षी आम्ही थाटामाटात साजरा करतो. याही वर्षी ढोल ताशाच्या गाजरामध्ये आजचा हा उत्सव तरुणांच्या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित केलेला आहे. आणि ह्या 3 दिवसाच्या यात्रा उत्सवामध्ये आज प्रथमतः खेळ छबिना असतो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पाहुणचार, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रमाचा ठेवा याच गावामध्ये जपला जातो. आणि अशा पद्धतीने आपला ह्या वरवे खुर्द गावामध्ये काळ भैरवनाथ यात्रा हनुमान जयंतीच्या निमित्तानं दरवर्षी आयोजित केली जाते.
आपण त्याचबरोबर सुनील बोर्डे सुद्धा आपले जोडले. सुनीलजी, काय वाटतं आपणाला की आपल्या गावाचा जो उत्तराउत्तर आपणाला जी प्रगती वाढते आणि आज जत्रा उत्सव आहे, जवळजवळ अनेक वाड्या अनेक गावं आपल्या गावाला भेट दिली, काय आनंद होतो?
आताच्या परिस्थिती पाहता आपल्या गावामध्ये जी पारंपरिक जी संस्कृती जपली जाते ती खऱ्या अर्थाने वरवे गावामध्ये जपली जाते. हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने जी यात्रा भरते काळभैरवनाथाची, या यात्रेमध्ये पारंपरिक पद्धतीमध्ये ढोल लेझिमचा खेळ हा खेळला जातो. ही पारंपरिक पद्धत जपण्यासाठी आपण बरेच वर्ष या यात्रेची वाट पाहत असतो. त्यानंतर आपण बरेच हे खेळ या ठिकाणी येत असतात बाहेरील गावातील. हे खेळ आल्यानंतर हे खेळ पण ढोल लेझिमचेच खेळ असतात. त्यानंतर या गावामधली एक वैशिष्ट्य म्हणजे जी पद्धत आहे, जे डीजेची पद्धत आता सुरुवातीला नवीन फॅशन नवीन तरुण पिढी जी यूज करते ती न करता ही ढोल लेझिमची पद्धत आपण कायमस्वरूपी पद्धत ही चालू ठेवलेली आहे.
आणि म्हणून अनेक गावं अनेक वाड्या आणि यांचा इतिहास जपणारा हे गाव आहे. त्या अनुषंगाने आपण बघू शकतो या ठिकाणी अनेक वर्षांची कल्पना आणि प्रेरणा घेणारा हा उत्सव आहे, तो गावाच्या विकासाला प्रेरणा आणि उत्तेजन देणारा लागेल आणि म्हणून गेल्या अनेक वर्षांची परंपरा जपणारा हा उत्सव आणि त्याचबरोबर काळेश्वरी आणि भैरवनाथाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीचा जरी इतिहास असेल तर इथं प्रत्येक गावांच्या मनातले भाव वेगळे आहेत, इथं गावकऱ्यांचा एकोपा बघायला मिळतोय आणि त्यामुळं अनेक वर्षांची असणारी परंपरा याचं आगळं वेगळं दर्शन आहे ते आपणाला वरवे खुर्दमध्ये बघायला मिळतोय. कॅमेरामॅन सीमा राजपूत, मी रिपोर्टर सागर पाटील, वरवे खुर्द.